amravati gramin पोलीस विभागाच्या वतीने एकोणवीस जून पासून पोलीस भरती मैदानी परीक्षेला सुरुवात करण्यात आली. शहरातील जोग स्टेडियम येथे मैदानी परीक्षा संपली असताना आता पाच जुलै पासून महिला पोलीस भरतीला सुरुवात करण्यात आली. यात सकाळी एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी महिलांनी हजेरी लावली. सर्वात आधी कागदपत्रे तपासणी करून मैदानी परीक्षेला सुरुवात करण्यात आली. पहिल्याच दिवशी शंभर मीटर, आठशे मीटर आणि गोळाफेक मैदानी परीक्षा घेण्यात आली.
पोलीस विभागाच्या वतीने राज्यभरात पोलीस भरतीला एकोणवीस जून पासून मैदानी सराव परीक्षेला सुरुवात करण्यात आली. यात amravatigramin पोलीस विभागाच्या वतीने शहरातील जोग स्टेडियम मैदानावर पुरुष पोलीस भरती मैदानी परीक्षेला शांततेत संपन्न झाली. आता पाच जुलै पासून महिला पोलीस भरतीला सुरुवात करण्यात आली. ग्रामीण पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनात अनेक पोलीस अधिकाऱ्यांच्या नेतृत्वात सकाळपासून शांततेत मैदानी परीक्षा घेण्यास सुरुवात झाली आहे. पाच जुलैच्या पहिल्याच दिवशी एक हजार पाचशे पैकी एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी महिला मैदानी परीक्षा देण्यासाठी हजर झाल्या. यात सर्वात आधी महिलांचे कागदपत्रे, उंची, वजन मोजण्यात आल्या. नंतर त्यांना मैदानी परीक्षेकरिता मैदानावर पाठविण्यात आले. एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी महिलांची गोळाफेक, शंभर मीटर धावणेसह आठशे मीटर अंतर धावणे मैदानी परीक्षा घेण्यात आली. संपूर्ण पोलीस भरती प्रक्रिया इन कॅमेरेत घेण्यात आली. येणाऱ्या दहा जुलैपर्यंत मैदानी परीक्षा घेण्यात येणार असल्याची माहिती भरती प्रक्रिया अधिकारी तसेच गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांनी आमच्या सिटी न्यूजकडे स्पष्ट केली.
amravati ग्रामीण जिल्हा पोलीस दलात एकोणीस तारखेपासून पोलीस भरतीच्या फिजिकल एक्झामसाठी सुरुवात झालेली आहे आणि आज रोजी महिलांची फिजिकल एक्झाम सुरुवात झाली. आजचा पहिला दिवस होता. महिलांची फिजिकल एक्झाम आजपासून ते दहा तारखेपर्यंत चालणार आहे आणि दररोज आम्ही पंधराशे कॅन्डिडेट, लेडीज कॅन्डिडेट बोलावत आहोत. पंधराशे उमेदवारापैकी आज अकराशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार हजर आल्या होत्या. त्यापैकी एकशे ब्याऐंशी अपात्र झाल्या, काही हाईटमध्ये तर काही डॉक्युमेंटमध्ये, आणि एक हजार चार उमेदवार फिजिकलसाठी पात्र झाल्या, त्यांची फिजिकल घेण्यात आली आहे. आता हीच प्रक्रिया आम्ही कंटिन्यू राबवणार आहे. आज जी महिलांची फिजिकल सुरुवात झाली, काल रात्रीला पाऊस पडल्यानंतर ग्राउंडची पुरेशी ग्राउंडला झाकून आणि पुरेशी जी ट्रॅक आहे त्याची काळजी घेऊन जेव्हा ट्रॅक धावण्यायोग्य झाला तेव्हा सात वाजून चोपन्न मिनिटाला पहिली महिला कॅन्डिडेट आम्ही ग्राउंडमध्ये एंट्री दिली आणि त्यानंतर पुढच्या प्रोसेस करत जवळपास स साडेआठ नऊच्या दरम्यान आम्ही फिजिकल चालू केले एक्झॅक्टली. तर आजचे अक एक हजार चार महिला उमेदवारांची फिजिकल झालेली आहे.
आता वळूया पुढील बातमीकडे.